हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचं लोणचं, चटपटीत आणि झटपटीत असं बनणारं घरच्या घरी, बाहेरचा कुठलाही मसाला न वापरता अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण हे लोणचं बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पाहूयात. या इथे मी एक किलो कैरी स्वच्छ धुवून पुसून सुकवून घेतलेली आहे. आता आपण ही कैरी कट करून घेऊयात. अशा प्रकारे मी छोट्या छोट्या आकारामध्ये सर्व कैरी कट करून घेते. अशा प्रकारे आपली सर्व कैरी आता कट करून तयार आहे. आता आपण पाहूयात मसाल्यासाठी लागणारं साहित्य. या इथे मी दोनशे ग्रॅम तेल, शंभर ग्रॅम मीठ, पंचवीस ग्रॅम हळद, चार चमचे तिखट, दोन चमचे मेथी, दहा बारा विलायची, दोन चमचे लवंग, दोन चमचे मिरे आणि शंभर ग्रॅम तिळाचा कूट घेतलेला आहे. तर आता आपण पाहूयात. या इथे एक किलो कैरी आहे. एक किलोच्या प्रमाणात आपण हे लोणचं बनवत आहोत. एक किलो कैरीसाठी शंभर ग्रॅम मीठ, पंचवीस ग्रॅम हळद टाकून छान असं मिक्स करून घेऊयात आपण हे हळद मीठ कैरीला कैरीला लावून घेऊयात. हे हळद मीठ छान असं मिक्स करून आपण हे पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून देऊयात. अशा प्रकारे भरपूर हळद मीठ घातलं लोणचात तर लोणचं खराब होत नाही, वर्षभर छान टिकतं. आता या इथे आपण पाहूया, या तेलामधून थोडेसे दोन ते तीन चमचे तेल घेतलेले. आता आपण या तेलामध्ये लवंग, मिरे आणि विलायची छान तळून घेऊयात. तर लवंग घात लवंग मिरे घातलेत, विलायची दहा पंधरा विलायची घातलेल्या आहेत. हे छान तळून झालं की आपण हा अर्धा मसाला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे आणि अर्धा लवंग, मिरे, विलायची ज्या अख्खे आहेत ना अर्धे ते लोणचामध्ये टाकून घेऊयात.
अर्धे मिक्सरला टाकूयात, बारीक करून घेऊयात आणि अर्धे अख्खे लवंग मिरे ते आपण कैरीमध्ये टाकूयात, म्हणजे त्याचं छान फ्लेवर त्यात राहतो. आता मेथी मेथी तळून घेऊयात आपण. दोन चमचे मेथी टाकतोय आपण. मेथी छान तळली, मेथीचा रंग बदलला की अर्धी मेथी आपण बारीक वाटून घेऊयात, मसाल्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडीफार अख्खी मेथी आपण लोणचामध्ये टाकायची आहे. मेथीमुळे लोणचाला कलर छान येतो. या इथे तिळाचा कूट घेतलेला आहे आणि जे आपले लवंग मिरे विलायची मेथी त्याचा बारीक कूट करून मसाला तयार करून आपण या तिळामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि या इथे आपलं जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते गरम करून घेतलेले आणि त्यामध्ये चार चमचे तिखट ते छान मिक्स करून तळून घ्यायचे. गरम तेल आहे आपलं, तर छान आपलं मिरची पावडर छान तळलेले. आता आपण या मसाल्यामध्ये ते टाकून घेऊयात आणि अशा प्रकारे आपण छान हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. आणि हा जो मसाला आहे थंड केल्यानंतरच आपल्या लोणचामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे थोडंसं याला हलवून बसवून पाच मिनटे याला थंड करून घ्यायचे. आता आपला मसाला थंड झालेला आहे, आपण लोणचामध्ये याला टाकून घेऊयात. थंड झाल्यानंतरच टाकायचं आहे मसाला आणि असं एकजीव करून घ्यायचं. यानंतर आपण थोडासा लसूण बारीक चॉप करून यामध्ये घालायचा आहे. लसणा लसूण सगळ्यात लास्टला घालायचा आहे की तो तळला गेला नाही पाहिजे. कच्चा लसणाचा फ्लेवर छान लागतो लोणचामध्ये. आणि सगळं एकजीव करून घ्यायचे. बघा छान तयार झालेले आहे आपलं चटपटीत असं लोणचं. आता याला आपण मस्त काचेच्या भरणीत, एअरटाईट बरणीमध्ये भरून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि लोणचं रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. Thank you for watching.